हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे धुलवड आणि स्कूलला आहे सुट्टी. तर आजच्या दिवसभरातलं थोडंसं ब्लॉग मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ प्लीज कंटिन्यू पहा, शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होत आहे ते. आज आहे धुलवड किंवा धुलिवंदन. तर धुलिवंदनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे काय धुलिवंदन वगैरे सेलिब्रेट आम्ही करत नाही. तर स्वयंपाक पाण्याचं सगळं करायचं, रोजचं जेवण, अगदी नॉर्मल दिवस घालवणार आहे, एकदम निवांत. कारण रोज खूप धावपळ होत असते सकाळी अगदी उठल्यापासनं, त्यामुळे व्हिडिओ करायलासुद्धा कधी कधी वेळ भेटतच नाही. पण आता म्हणलं की सुरू करूया पुन्हा एकदा, म्हणून मी व्हिडिओ आता रोज टाकायचा प्रयत्न करणार आहे आणि बघूयात आता जमतंय तसं करणार आहे. तर तुम्ही पण सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून काही सजेस्ट करू शकत असाल तर सजेस्ट करा की कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल. इतके दिवस नव्हते व्हिडिओ येत, तर खरंच काही ताई कमेंट करत होत्या की तुम्ही व्हिडिओ शेअर करा, तुमचे व्हिडिओ छान असतात, ब्लॉग छान असतात. तर त्यांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही मला असं म्हणजे सपोर्ट करताय किंवा काय त्याला म्हणतात, प्रोत्साहन देत आहात. यासाठी खरंच तुमचे मनापासून धन्यवाद.
तर आज बघा धुलवड आहे आणि सुट्टी पण आहे. केस पांढरे झालेले होते, त्यामुळे मी मेहंदी लावलेली आहे केसांना आणि म्हणलं ही स्वच्छता करावी किचन ओट्याची. तर रविवारी करते मी, पण म्हणलं आज आहे सुट्टी, वेळ पण आहे, तर आजच करून घेऊया, म्हणजे रविवारचं काम वाचेल, दुसरं काहीतरी करता येईल त्यावेळेस. म्हणून इथे मी किचन ओटा, टाईल्स वगैरे या सगळ्या घासून घेते घासणीनं आणि मग त्यानंतर पुसून घेणार आहे. कारण बेसिन नसल्यामुळे कसं पाणी ओतू शकत नाही, असं जास्त पाणी ओतता येत नाही. आणि हे जे मी स्टिकर मागवलेले होते ना, तर बऱ्याच जणांना शंका होती की याला म्हणजे घासता येतं का किंवा पुसता येतं का? तर हो येतं. याच्यावरूनच मी घासणीने ही घासत आहे, काहीही होत नाही. वरच्यावर व्यवस्थित घासून घ्यायचं घासणीने, काही याला होत नाही. हां, आता ते गॅस शेगडी पुढे मागे सरकवली जाते सारखी, त्यामुळे मग ते घासून घासून काय झाले, खालचे जे कोपरे असतात ना, त्यामुळे टोकदार टोकरे, त्यामुळे चार बाजूचे गॅसच्या खाली असणारे चार बाजूचे कोपरे इथलं थोडंसं स्टिकर निघाल्यासारखं झालेलं आहे. असू दे, पण कुठे त्याला आपण जास्त पैसे खर्च केले. तर बघा इथे छान असं क्लीन झालेलं आहे आणि थोड्या दिवसांनी मी ते स्टिकर पुन्हा बदलून टाकेन. एक 4 महिने त्याला कंप्लीट झाल्यावर, जानेवारीपासून स्टार्ट केलेलं लावायला, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. तर मे महिन्यामध्ये मी एखाद्या वेळेस चेंज करेन ह्याला, हे स्टिकर. तर बघा किती छान क्लीन झालेलं आहे आणि असंच वरचेवर क्लीन ठेवलं की त्याला काहीही होत नाही, व्हाईट कलर असला तरी. आणि मी केकच्या ऑर्डर्स घेते हे तुम्हाला माहीतच आहे. तर हा आहे मावा केक, ह्या बेकरीमध्ये द्यायचा होता.
आणि पेस्ट्रीजसुद्धा. तर ते मी इथे शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. तर हा मावा केक पाव किलोचा आहे आणि ह्याच्यावरती मी डेकोरेशनसाठी चेरीज लावल्या आहेत आणि या आहेत पेस्ट्रीज. तर या आहेत बटरस्कॉच फ्लेवरच्या. तर ह्या द्यायच्या आहेत बेकरीमध्ये. तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया.
अभिनंदन व कौतुक तर जास्तच करावे.
काय चालली आर्या?
बॅग भरते.
का बॅग भरते?
उद्या आमची ट्रिप आहे.
होय ना, कुठे जाणार आहे ट्रिप?
हरपळवाडी.
हरपळवाडी काय आहे तिथे?
Water park.
मग काय काय करणार तू?
मी खेळणार, परत पाण्यामध्ये भिजणार, रेन डान्स मध्ये भिजणार.
होय, एवढं सगळं करणार? आणि
आणि काय?
उद्या आमच्या स्कूलची ट्रिप जाणार आहे. प्री प्रायमरीपासून इयत्ता 5वी 6वीपर्यंतची मुलं आहेत. तर आमच्या पाली गावाजवळच एक हरपळवाडी म्हणून गाव आहे, तिथे नवीन वॉटर पार्क झालेला आहे. तर बघूया आता उद्या गेल्यावरती समजेल, तिथला पण व्लॉग मी बनवेन, तर तो सुद्धा नक्की पहा. आणि बघूयात आता कसं आहे वॉटर पार्क आणि सगळेजण आता खूप एन्जॉय करणार. गेल्या वर्षी गंधर्व पार्कला गेलेलो होतो, कोल्हापूरला ट्रिप गेलेली होती, याच दिवसात गेलेली होती. आता अगदी गावाजवळच तसंच वॉटर पार्क झालेलं आहे. तर बघूयात आता ते कसं आहे ते. आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत, आर्या गौरांग खूप एक्सायटेड आहेत आणि सगळीच मुलं असतील. तर बघूयात आता उद्याच्याला. तर तीच तयारी चाललेली आहे आर्याची. बॅग भरत आहे, कपडे काढून दिले, दोघांचे पण काढून ठेवलेले आहेत आणि ते आता बॅगेमध्ये भरायचं काम चाललेलं आहे. आता खाऊ अजून आणायचा आहे, कोरडा खाऊ द्यायचा आहे. तर बघूयात आता काय म्हणतील ते मग देणार. तर असं.